नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे विडे मिळतात. आपला शिक्का येतो विड्यावर पीचा, पी पोलाद आणि पावरी टाईपचा पण विडा मिळतो. कुऱ्हाड मिळते, झाडी मिळते, शेतीचे भरपूर अवजार आपल्याकडे मिळतात. आणि पोलादची गॅरंटी आहे, पोलाद आहे, पोलाद आहे हे गॅरंटी आहे. जर कोण्या कारागिरानं लोखंडी सांगला किंवा जॉईंट सांगला तर आपण वापस घेतो. त्याच्याकरता तुम्ही संपर्क करा शेलगाव बाजार, तुम्ही येऊन भेट द्या. जर तुमचं यायचं जमत नसेल तर तुम्ही कमेंट करा व्हिडिओमध्ये, तुमच्या गावाला येऊन तुम्हाला विडे देऊ शकतो आम्ही. विडे, कुऱ्हाड, झाडी, खुरपे भरपूर अवजार मिळतात आपल्याकडे, पास सर्व काही मिळते. आणि फसवणूकपासून वाचा म्हणून वापरायचं असेल तर आपला शिक्का आहे, वापस व्हायची गॅरंटी आहे. तुम्ही आपल्या इथं येऊन घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.